नमस्कार मित्रांनो, ना भूत ना भविष्यात आजपर्यंत ह्या क्षेत्रामध्ये किंवा ह्या रानामध्ये आजपर्यंत साडेआठ लाख रुपयाचं उत्पन्न कधीच निघलं नाही. ह्या टोमॅटोच्या प्लॉटनी साडेआठ लाख रुपयाचं उत्पन्न ह्या शेतकऱ्यांना दिलेले. तर व्हरायटी कुठली, जात कुठली ह्या अं, अं, लागवडीची किंवा सध्या उन्हाळ्यामध्ये कुठली व्हरायटी आपल्याला लावायची, त्या व्हरायटी संदर्भात आपण हा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण सध्या माझ्या पाठीमागे जो प्लॉट दिसतोय टोमॅटोचा, त्या प्लॉटबद्दल बोलणार आहे मित्रांनो. कारण की ही प्लॉट आजचा किंवा कालचा नाही, ह्या प्लॉटला सहा महिने झालेले आहेत. ह्या प्लॉटनी तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, परंतु ह्या प्लॉटचे साडेआठ लाख रुपये झालेले आहेत. कारण की ह्या प्लॉटमध्ये आता फेब्रुवारी महिना आहे, चढ उतार पूर्णपणे म्हणजे चढ पण घावलेला आहे, उतार पण घावलेला आहे. ही प्लॉट घा नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये चालू झालेला आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला तर माहिती आहे मार्केट कशा प्रकारे होतं. नोव्हेंबर डिसेंबर हे मार्केट एकदम फुल मार्केट जोरात चालू होतं. त्याच सीझनमध्ये गावलेला हा प्लॉट आहे मित्रांनो. बघू शकतो आपण कशा प्रकारे प्लॉटची व्हरायटी आहे ती आर्यमान आहे. हे जे आपण नियोजन करत असतो किंवा आता जी शेतकरी मित्र आपली लागवड करणार आहे ती मार्च एप्रिलमध्ये जे आपले शेतकरी लागवड करणार आहेत मित्र, तर त्यासाठी कुठली व्हरायटी लावायची ह्या पाच व्हरायटी सांगणार आहे मित्रांनो मी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की ही पूर्णपणे तुम्ही प्लॉट बघू शकता. मी काय सांगतो तुम्हाला, डिश नोव्हेंबर डिसेंबर या महिन्या महिन्यामध्ये चालू झालेला प्लॉट आहे मित्रांनो. सध्या मार्केट नाही, आता फेब्रुवारी महिना चालू आहे, आत्ता मार्केट नाही, परंतु हा शेतकरी असा आहे मित्रांनो, मार्केट असो नाही तर नसो, आपला माल मार्केटला पाठवतच राहणार आहे. कारण की पहिले मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बरेचसे असे शेतकरी दावले होते की आपला माल कशा प्रकार म्हणजे मार्केट नसल्यामुळं तो माल कशा प्रकारे शेतातच पडून राहिलेला आहे किंवा त्या मालाला चांगल्या प्रकारे नियोजन करत नसतोय. परंतु ही शेतकरी मित्रांनो, मार्केट तुम्हाला असो नाहीतर नसो, आपला माल मार्केटला पाठवतच राहत असतो. सध्याच्या मार्केट म्हणजे ठेंबे ठेंबे तळे साचे तसं म्हणल्यागत काम झालं मित्रांनो. कारण की ह्याला चांगल्या पण मार्केटमध्ये ह्याला रेट भेटलेला आहे आणि सध्या डाऊन मार्केट आहे, तर डाऊनमध्ये पण ही जात असते. असे म्हणून साडेआठ लाख रुपये ह्या प्लॉटचे झाल्यात. प्लॉट आहे एक एकर मित्रांनो. तर सुरुवातीला तुम्हाला कुठली आत्ता एप्रिल महिना आणि मे महिना ह्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला कुठल्या प्लॉटची म्हणजे कुठल्या रोपांची लागवड करायची ते तुम्हाला सांगतो. अगोदर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे तुम्हाला एक टोमॅटो पण ह्याचं तोडून दावतो. तर कशा प्रकारे म्हणजे आर्यमान व्हरायटी असं म्हणतात की फक्त आर्यमान व्हरायटी अशी लवचिक असते किंवा बिलबिल असते, जी आपल्याला इतर व्हरायटी कुठल्या असतात त्या व्हरायटीचा माल कसा असा कडक असतो. परंतु मित्रांनो माल कडक असो नाही तर न <clears throat> काय असो, आपल्याला काय असा ह्या दिवसामध्ये आपला माल काय असा ट्रान्सफर होत नसतो. कारण की व्यापारी वर्ग आपल्या ह्या सध्याच्या परिस्थितीत सध्या मार्च एप्रिलच्या ला सीझनला म्हणजे मार्च एप्रिलच्या लागवडीला व्यापारी असो किंवा नसो ह्याचा विचार करायचा नाही आपल्याला, कारण की आपला माल ह्या सीझनमध्ये आला पाहिजे. म्हणजे जे आपण रोप लावणार आहे त्याचा फुटवा चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, उष्णते त्यांनी दम धरला पाहिजे. म्हणून आपल्याला ही उन्हाळी तुम्हाला आता मी जे दोन चार व्हरायटी सांगणार त्या लावायच्यात. परंतु डिसेंबर महिन्यात माल चालू झाला, सध्याच्या परिस्थितीला सध्या व्यापारी वर्ग आपल्या भागामध्ये राहत नाही, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात व्यापारी वर्ग राहत नाही, त्याच्यामुळे मार्केटला तर मार्केटला लावायचा मित्रांनो माल. तर तुम्हाला एक मी टोमॅटो तोडून दावतो कशा प्रकारे ती कडक टोमॅटो आहे का हलकं टोमॅटो. आणि ह्या टोमॅटोची व्हरायटी आपल्या ह्या टोमॅटोची एक टोमॅटो शंभर ते एकशे चाळीस ग्रॅम भरत असतं. तर दावतो मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो टोमॅटो ही अशा प्रकारे टोमॅटो कडक पण म्हणजे चांगल्या प्रकारे, लय पण असे लवचिक नाही, कडकच माल आहे मित्रांनो, ते असून द्या. तर पहिली व्हरायटी मित्रांनो सध्या मार्च एप्रिलमध्ये जर लावायची असेल आपल्याला तर टी ओ वीस अठ्ठेचाळीस ही व्हरायटी लावायची. मेघदूत नावाने येते ही व्हरायटी, टी ओ वीस अठ्ठेचाळीस मेघदूत. नीट आहे का मित्रांनो, टी ओ वीस अठ्ठेचाळीस मेघदूत ही व्हरायटी लावायची आपल्याला. ही हो व्हरायटी सिजंटा कंपनीची आहे. टी ओ वीस अठ्ठेचाळीस मेघदूत ही व्हरायटी सिजंटा कंपनीची. ह्या व्हरायटी म्हणजे काय म्हणजे खास वैशिष्ट्य तर वीस अठ्ठेचाळीस ही जी सिजंटा कंपनीचा माल आहे, आता कसं तुम्हाला मी आर्यमानचा असा लवचिक माल जर असल्या दावला तसा ती वीस अठ्ठेचाळीस टी ओ वीस अठ्ठेचाळीस मेघदूत ही व्हरायटी असा कडक माल असतो, जेणेकरून उन्हाचं त्याच्यावर प्रादुर्भाव जरी पडला तरी असा लवचिक होत नाही. उन्हाळ्यामध्ये काय होतं, माल शिकतो, माल शेकल्यानंतर किंवा उष्णता त्या मालाला लागल्यानंतर माल असा बिलबिला लवकर होत असतो. तर ही जी मेघदूत कंपनीची टी ओ वीस अठ्ठेचाळीस मेघदूत सिजंटा कंपनीची ही जी व्हरायटी ही असा लवचिक माल होत नाही, असा दगडागत कडक माल असतो मित्रांनो. तर ही रोगप्रतिकारशक्ती पण चांगल्या प्रकारे वाढवत असतं. आणि महत्त्वाचे म्हणजे ही जी व्हरायटी ह्याला उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा अशा व्हरायटी आहेत त्या त्यांना उन्हाळ्यामध्ये ती होत असतं, प्लॅस्टिक येत असतं, म्हणजे प्लॅस्टिक नावाचा एक व्हायरस आहे, ती व्हायरस येत असतो. जर ती व्हायरस आला तर आपला पूर्णपणे प्लॉट बाद होत असतो. तर मित्रांनो जे आपल्याला व्हरायटी सांगतो त्या व्हरायटीमध्ये कुठली पण तुम्ही व्हरायटी लावा, मी म्हणत नाही तुम्हाला हीच व्हरायटी लावा, परंतु जी टॉप लेवलला आहे उन्हाळ्यामध्ये ती व्हरायटी मी सांगतोय तुम्हाला, टी ओ वीस अठ्ठेचाळीस मेघदूत सिजंटा कंपनीची ही व्हरायटी एक नंबरला व्हरायटी जी तुम्हाला मी शेवट सांगणार आहे मित्रांनो, ती <clears throat> तर ह्यापैकी कुठली पण एक तुम्ही व्हरायटी निवडा. ह्याच्यानंतरची व्हरायटी आहे ती यू व्ही एस चारशे चाळीस. ही यू व्ही एस चारशे चाळीस ही व्हरायटी मित्रांनो अशी प्र अशी या जी तुम्हाला आत्ता वीस अठ्ठेचाळीस सांगितली त्याच व्हरायटीपैकी ही पण एक चांगल्या प्रकारे व्हरायटी. तर टी ओ टी ओ चारशे चाळीस ही व्हरायटी पण चांगल्या प्रकारे मित्रांनो. माल पण कडक असतो हिचा आणि टिकायला पण म्हणजे उन्हाळ्यामध्ये टिकायला पण ही चांगल्या प्रकारे. ही जी पानाची जी तुम्हाला एक पान दाखवतो मी, हे जे पान आहे मित्रांनो, ह्याचा पान म्हणजे आपल्याला आता ओळखू येतं जड पान, हलकं पान, निबार पान. तर ही जी चारशे चाळीस टी ओ चारशे चाळीस जी व्हरायटी, ही जर पान जे असतं ते असं निबार असतं मित्रांनो. निबार म्हणजे असं जाड असतं. तर व्हरायटी आपण लावताना सुद्धा निवडली पाहिजे. तर ह्याचं पान असं जाड असतं. ही पण व्हरायटी चांगल्या प्रकारे टी ओ चारशे चाळीस ही व्हरायटी पण लावू शकता मित्रांनो तुम्ही. तर अशा प्रकारे म्हणजे <clears throat> जर आपण चांगल्या प्रकारे शेतीचं नियोजन केलं किंवा तुम्ही मार्च एप्रिलमध्ये जर लागवड केली तर कमीत कमी मित्रांनो ती पावसाळ्यामध्ये आपल्याला त्याचे चार पैसे झाले पाहिजेत, अशा प्रकारे आपण लागवड केली पाहिजे. तर पुढली व्हरायटी तुम्हाला सांगतो मित्र मित्रांनो मी. तर दुसरी कंपनी मित्रांनो प्रेसियन्स क्लोज ह्या क्लोज ह्या कंपनीची व्हरायटी मित्रांनो प्रेसियन्स ही पण व्हरायटी चांगल्या प्रकारे आहे. तर ही व्हरायटी पण तुम्ही लावू शकता. <clears throat> ह्या व्हरायटीमध्ये सुद्धा काय सुद्धा अडचण नाही मित्रांनो. प्रोसियन्स ही व्हरायटी म्हणजे जे तुम्हाला मी आर्यमान सांगणार आहे त्या आर्यमान सारखीच ही पण एक व्हरायटी आहे. <clears throat> Close health ह्या व्हरायटीची ही कंपनी आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तीन व्हरायटी मी तुम्हाला सांगितले सांगितलेले आहेत. <clears throat> या तिन्ही व्हरायटी म्हणजे कुठली पण तुम्ही लावू शकता मित्रांनो. तर त्याच्या पुढली व्हरायटी आहे ती म्हणजे अनिशा नावाची व्हरायटी. अनिशा नावाची व्हरायटी आहे ती सेवी सीड्स ह्या नावाने ओळखली जाते. तर ही पण व्हरायटी चांगल्या प्रकारे ह्या सध्याच्या उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे चालत असते. तर त्याच्या पुढली व्हरायटी मित्रांनो मी अंशल सेमेन्स ह्या कंपनीची अन्सेल ही नावाने ओळखले जाते त्याला, परंतु ही सेमेन्स नावाची सेमेन्स कंपनीची व्हरायटी मित्रांनो. ही पण चांगल्या प्रकारे व्हरायटी. आणि त्याच्या पुढं जी व्हरायटी आहे ती टी ओ बत्तीस एक्कावन्न सिजेंटा कंपनीची व्हरायटी आहे. टी ओ बत्तीस एक्कावन्न ही सिजेंटा कंपनीची व्हरायटी मित्रांनो, ही पण चांगल्या प्रकारे. परंतु आता एक नंबरला मी तुम्हाला जी सुरुवातीला सांगितली होती की कुठली व्हरायटी लावायची, तर ती आहे मित्रांनो आर्यमान. आर्य आर्यमान ही एक नंबर व्हरायटी मित्रांनो. आर्यमान व्हरायटी आता जी तुम्ही पाठीमागे बघू शकता ही आर्यमानाची आहे. आर्यमान व्हरायटी एकमेव व्हरायटी अशी आहे की ती उन्हाळ्यामध्ये पण चांगल्या प्रकारे काम देत असती आणि पावसाळ्यामध्ये पण चांगल्या प्रकारे काम देत असती आणि हिवाळ्यामध्ये पण चांगल्या प्रकारे काम देत असती. तिन्ही पण ऋतूमध्ये आर्यमान ही व्हरायटी एकदम चांगली चाल चालणारी व्हरायटी मित्रांनो. तर आर्यमानची पण तुम्ही लागवड करू शका. आर्यमानचं वैशिष्ट्य म्हणजे बुडक्यापासून जे शेंड्यापर्यंत फुल झाड पूर्णपणे लोड झालेलं असतं. त्याच्यासाठी तुम्ही जर ह्या सीझनला लाव <coughs> ह्या सीझनला लावण्याचा विचार करत असाल मित्रांनो, तर ज्या मी तुम्हाला व्हरायटी लावल्या त्या पण एक नंबर उन्हाळ्यामध्ये दम धरणाऱ्या व्हरायट्यात, व्हायरसला कमी प्रमाणात म्हणजे बळी पडणाऱ्या व्हरायट्यात. परंतु ह्या व्हरायट्यांपैकी त्यातली त्यात मी एक व्हरायटीला चांगलं म्हणजे मला जर कोणी विचारलं तर मी त्याला सांगत असतो, नेहमी सल्ला देत असतो की आर्यमान हीच व्हरायटी लावा, कारण की आर्यमानसारखं उत्पन्न दुसऱ्या कुठल्याच व्हरायटीमध्ये नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला व्हरायटींची नावं सांगितलं, त्यातली तुम्ही कुठली पण एक निवडू शकता आणि चांगल्या प्रकारे आपल्या रानामध्ये उत्पन्न काढू शकता. आता तुम्ही बघता ह्याच्यामध्ये ह्या मालकांनी ना भूत ना भविष्य ह्या रानामध्ये आजपर्यंत कधीच एवढं उत्पन्न निघलं नव्हतं, तर साडेआठ लाख रुपयाचं उत्पन्न निघले. परंतु मार्केट ह्याला डि नोव्हेंबर डिसेंबरचं गावलेलं आहे मित्रांनो. सध्या मार्केट जरी कमी असलं तरी पाठीमागं मार्केट चांगल्या प्रकारे गावलेलं आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढले व्हिडिओ लवकर तुमच्या चॅनलवर तुमच्या स्क्रीनवरती दिस दिसतील. धन्यवाद.